नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जसे महालक्ष्मी व्रताचे महत्त्व आहे तसेच महत्त्व सत्यनारायण या व्रताला देखील आहे. श्रावण व मार्गशीर्ष या दोन महिन्यामध्ये केलेल्या सेवा अधिक शीघ्र फलदायी असतात असे म्हटले जाते. सत्यनारायण पूजा श्रावण महिन्यात तसेच प्रत्येक पौर्णिमेला देखील केली जाते. ज्याप्रमाणे श्रावण महिन्यात पाच, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ दिवस असे सत्यनारायण व्रत केले जाते, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात देखील हे व्रत केले जाते. आपल्या चॅनलवर दर पौर्णिमेला केला जाणारा सत्यनारायण पूजाविधी तसेच श्रावण महिन्यात केले जाणारे सत्यनारायण व्रत याबाबतचे व्हिडिओ आहेत. आजचा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्यातील सत्यनारायण व्रताचा आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात केल्या जाणाऱ्या पूजा व व्रत यांचे पुण्य कैक पटीने जास्त मिळते अशी मान्यता आहे. या व्रताचा पूजाविधी काय आहे, तर ज्याप्रमाणे आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतो त्याचप्रमाणे पूजा मांडून घ्यायची आहे. पूजा मांडून झाल्यावर आपण किती दिवस पूजा करणार आहोत त्याचा संकल्प करायचा आहे. तुम्ही जर पाच, सात, अकरा, एकवीस दिवसांचे व्रत करणार असाल तर त्याप्रमाणे संकल्प करायचा आहे. जेवढ्या दिवसांचा संकल्प आहे तेवढे दिवस पूजा तशीच ठेवायची आहे. पूजा मांडणी उचलायची नाही. दररोज फक्त पोथीमधील पाच अध्याय वाचायचे आणि आरती करायची आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही सात दिवसांचा संकल्प केला असेल तर सात दिवस पूजा उचलायची नाही. पहिल्या दिवशी पोथीमध्ये सांगितल्याप्रमाणे पूजा मांडणी करून शास्त्रोक्त पद्धतीने कलश स्थापना करायची. जसं की आता मी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवत आहे पूजा मांडणी कशी करायची आहे ते. व सात दिवस फक्त आपल्याला देवाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि पाच अध्याय वाचून आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जितक्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस वाचन करायचे आहे. आता दररोज नैवेद्य काय दाखवायचा, तर दररोज शिऱ्याचा प्रसाद करायचा. नेहमी करतो त्याप्रमाणे सव्वा प्रमाणात न करता लहान वाटीभर शिरा करायचा, जो की आपण घरातल्या व्यक्तींनीच खायचा आहे. त्यामुळे घरातल्या व्यक्तींना पुरेल एवढासाच अगदी एक एक घास असेल तरी चालेल, पण कमीच प्रसाद करायचा आहे. हा प्रसाद बाहेर द्यायचा नसतो, त्यामुळे त्या हिशोबाने तुम्ही प्रसाद करायचा आहे. शेवटच्या दिवशी काय करायचं, तर नेहमीप्रमाणे पाच अध्याय वाचून आरती करायची व शिऱ्याचा प्रसाद करायचा आणि दुसऱ्या दिवशी या पूजेची सांगता करायची. अशा प्रकारे हे व्रत आपल्याला करायचे आहे.
आता या दरम्यान आपली पूजेतील फुलं सुकतात, पानं सुकतात, तर काय करायचं? तर फुलं आपण रोज उचलू शकतो, रोज बदलू शकतो. जी सुकलेली फुलं आहेत ती निर्माल्यामध्ये टाकायची आणि नवीन फुलं आपण त्या ठिकाणी देवाला व्हायची आहेत. आता जसं की इथं आपण जोडपानांवरती वरुण देवता, कुलदेवता आणि गणपतीची पूजा मांडणी केलेली आहे किंवा स्थापना केलेली आहे, तर ती जर विड्याची पानं किंवा नागवेलीची पानं जर सुकली तर काय करायची, तर ती आपण बदलू शकतो, म्हणजे तिथे पुन्हा दुसरी पानं आपण ठेवू शकतो. त्यामुळे असं काही नाही की अगदी फुले सुकेपर्यंत, पाने सुकेपर्यंत ती तशीच ठेवायची, अजिबात नाही, तुम्ही ती बदलू पण शकता. आता या व्रतासाठी कडक असे काही नियम नाही आहेत, फक्त मांसाहार वर्ज्य आहे. जेवढ्या दिवसांचा आपण संकल्प केला आहे तेवढे दिवस मांसाहार खायचा नाही. पोथीची आपण वाचतो त्याचं वाचन आपण दिवसभरात कधीही करू शकतो. जे आपण जर महिन्याला श्रावण जर महिन्याला जे आपण सत्यनारायण करतो तर ती प्रदोष काळात किंवा सायंकाळच्या वेळी आपण वाचन करतो, तर ह्या व्रतामध्ये तुम्ही दिवसभरात कधीही पोथीचे वाचन करू शकता. अशा प्रकारे अतिशय साधी सोपी अशी ही पूजा आहे, हे व्रत आहे. त्यामुळे हे व्रत नक्की करा. या व्रताचे फायदे खूप आहेत. त्यामुळे बऱ्याच प्रकारचे आर्थिक प्रश्न सुटतात, स्थिर लक्ष्मी प्राप्त होते असे सांगितले जाते. असं म्हटलं जातं की जिथे लक्ष्मी आहे तिथे नारायण आहेत आणि जिथे नारायण आहे तिथे लक्ष्मी आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर लक्ष्मीचे व्रत करतो तर नारायणाचे व्रत केले तर अधिकच फलदायी होतं. त्यामुळे दोघांचीही पूजा आपल्या घरामध्ये होते आणि आपल्याला स्थिर लक्ष्मी प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदाच करत असाल तर पाच दिवसांचं करा आणि तुम्ही फरक बघा. तर परंतु नक्की करा, प्रत्येकाने करा. ज्यांच्या ज्यांच्या हातात हा व्हिडिओ पडेल त्या प्रत्येकाने ही सेवा सुरू करा. कारण काय होतं की आपण नुसतंच ऐकतो आणि सोडून देतो, पण करून तर बघा, करून आपल्याला नक्की त्याचा लाभ होणार आहे. मग केल्याने काय होतं? मी देखील आजपासनं सात दिवसांचे व्रत सुरू केले आहे, कारण मला बाहेरगावी जायचे आहे. त्यामुळे बाहेरगावी जाण्यापूर्वी व्रत पूर्ण करणे आवश्यक आहे, म्हणून मी सात दिवसांचेच व्रत करत आहे. तुम्ही जर बाहेरगावी जाणार असाल तर त्याप्रमाणे व्रताचे नियोजन करा, कारण एकदा सुरुवात केली की ती सेवा अखंड करावी लागते, मध्ये खंड पडू देऊ नये. त्यामुळे आपला संकल्प आपण असाच करायचा आहे की बाबा पुढ पुढे आपल्याला कुठे बाहेर जावं लागणार आहे किंवा आपल्याच्याने होईल नाही होईल, त्यामुळे आधी कमी दिवसांची सेवा करून बघा. आणि जर तुम्हाला जमणार असेल, तुम्ही बाहेरगावी जाणार नसाल, तुम्हाला काही मध्ये अडचण येणार नसेल, पिरियड्स वगैरे तुमचे होऊन गेले असतील, तर तुम्ही अकरा किंवा एकवीस दिवसांची देखील सेवा करू शकता. आणि जर आपण सेवा सुरू केली आणि मध्येच सुतक आलं किंवा आता पिरियड्सच आले तर मग काय करायचं, तर मग घरातल्या कोणाकडूनही आपण ती पोथी वाचून घ्यायची आहे, मात्र खंड पडू द्यायचा नाहीये.
अशा प्रकारे अतिशय साधी सोपी अशी ही पूजा आहे, हे व्रत आहे. तर सर्वांनी हे व्रत नक्की करा. तर आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.